संपन्न झाली. काय धोरण ठरलं?
Republican Party of India Democratic पक्षाच्या वतीनं नगरपंचायत नगर परिषद निवडणूक स्वबळावर लढण्याचा आमच्या पक्षानं निर्णय घेतलेला आहे आणि त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी धाराशिवमध्ये निवडणूक लढवण्यासंदर्भात या ठिकाणी चर्चा करण्यासाठी आणि उमेदवाराचे चाचपणी करण्यासाठी या ठिकाणी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
काय काय असणार आहे पुढच्या दिशा नेमकं काय ठरलं?
नगर परिषद निवडणूक लढवत असताना, नगरपंचायतची निवडणूक लढवत असताना पक्षाने स्वबळावर निवडणूक लढवून जे जे आमचे उमेदवार येतील ते आमच्या पक्षाच्या ताकदीने निवडून येतील. येणाऱ्या पुढच्या महापालिकेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील, त्यासुद्धा रिपब्लिकन पार्टी ऑफ डेमोक्रॅटिक पक्ष हा स्वबळावरच निवडणुकाला सामोरं जाणार आहे, असा आमच्या पक्षाचा निर्णय झालेला आहे.
काय धोरण ठेवलेलं आहे पक्षाच्या निवडणूक लढवण्यासाठी? पुढचं धोरण काय आहे?
निवडणूक पक्षाचं धोरण हे आहे, या देशामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे, सुशिक्षित तरुणांना हाताला काम नाही, देशात महागाई वाढलेली आहे. या सर्व विचार करून सनी आमच्या पक्षाने स्वबळावर निवडणुका लढवून समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये जो काही मागासलेपणा आहे तो दूर करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितच करणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये शेतकरी असेल, बेरोजगार असेल, यांच्यासाठी सुद्धा पक्ष यापुढे भविष्यात काम करणार आहे.
पक्षाची बैठक संपन्न झाली. काय मुद्दे असणार आहेत निवडणुकीमध्ये तुमच्या?
आता आमच्या पक्षाची बैठक संपन्न झालेली आहे. याच्यामध्ये 2025 स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जी निवडणुका लागलेत याच्या सर्व सत्रावर चर्चा करण्यासाठी आमचं वरिष्ठ शिष्टमंडळ osmanabad dharashiv येथे आलेलं होतं. त्यांच्यासोबत चर्चा करून आमच्या पक्षाची बैठक संपन्न झाली आणि याच्यामध्ये अशी चर्चा झाली की आपण किती माणसाला द्यायचे, किती जागी लढवायच्या, काय आहे त्याच्या आपल्या निवडणूक लढत असताना आपले उद्दिष्ट काय आहेत, आपल्याला काय कामं करायचे आहेत, हे सगळे विषयावर आमच्या वरिष्ठाकडून आम्हाला फार मोठा आणि महत्त्वाचा सल्ला भेटलेला आहे. आणि आम्ही आता ग्राउंड लेवलला आपल्या धाराशिवच्या किती नगरसेवकसाठी किंवा पंचायत समिती किंवा जिल्हासाठी द्यायचे आहेत, काय त्याची चाचपणी करून वरिष्ठाकडे पाठवून देऊ. त्या हिशोबाने आम्ही 2025 ती स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुके आमच्या पक्षाच्या Republican Party of India Democratic संस्थापक अध्यक्ष TM Kamble साहेब या गटाच्या निवडणुका स्वतः स्वयंबळावर लढणार आहोत. आम्ही कुणासोबत जाणार नाहीत, कोणाला घेणार नाहीत. आम्ही आमचं अस्तित्व स्वतः निर्माण करू.
काय मुद्दे असणार आहेत? काय तुम्ही अनेक दिवसापूर्वी आंदोलन वगैरे केली, काय मुद्दे असणार आहेत निवडणुकीत?
आमच्या निवडणुकीचे मुद्दे असतील की आता नगरपालिकेचा विषय घ्या, 140 कोटीचा विषय आहे की हे जे सरकार आहे, सरकार म्हणते की आमच्या पक्षानं दिलं, दुसरा उपमुख्यमंत्री म्हणते आमच्याकडून दिलं, परत उपमुख्यमंत्री म्हणतात की आमच्या इकडून झाली. नेमकं आता धाराशिवच्या जनतेला हा मोठा प्रश्न पडला आहे की हा निधी दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी स्वतःच्या खिशातून दिला की महाराष्ट्र शासनाच्या खजिन्यातून दिला, हेच कळलं नाही. कारण प्रत्येकजण आपल्या आपल्या पक्षाची बाजू मांडायला तयार आहे की तो म्हणतो की माझ्या पक्षाच्या काळात झालं, हे म्हणतो माझ्या पक्षाच्या काळात झालं, हे सगळं बी झालं, कुणी का देईना, पण हा महाराष्ट्र शासनाचा निधी आहे की आमच्या धाराशिवला आलेला आहे, पण अद्याप त्याचं काही झालेलंच नाही. त्या विषयावर पण आम्ही त्या चर्चा करू की बाबा 140 कोटी 8, 9, 10 महिने झाले ते पेंडिंग आहे. त्या रस्त्याच्या बाबतीमध्ये आपले इथं 2-4 युवक त्या खड्ड्यात पडून मरण पावलेले आहेत, तरी ह्या सरकारला जागी नाही. यामुळे आम्हाला ह्या सगळ्या समस्या आहेत, रोडच्या असतील, तुमच्या ती भुयारी गटार असतील, परत शैक्षणिक क्षेत्रातील आपल्या इथं असतील की बाबा कुठल्या कुठल्या शाळेचं RTHचे पद काढून घेतले की ते म्हणतात की आम्ही अल्पसंख्याक शाळा आहे, आमच्याकडे पद नाहीत, त्याच्यावर भर देऊ. परत बेरोजगारीचा विषय आहे किंवा मोलमजुरी करणाऱ्यांना व्यवस्थित टायमाला म्हणजे 200-300 रुपये राबवून घेतात, त्याच्या विषयावर बोलू. परत आपल्या MIDC फार छोटीशी आहे, पण तिथं 10 ते 12 घंटे काम करून घेतले जातात, 8 घंटे असताना. या संदर्भात आम्ही पुढं चलून चाचपणी करणार आहात आणि या सगळ्या मुद्द्यावर आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही लढणार आहे स्वयंभू.
कशा संदर्भात बैठक संपन्न झाली, काय विषय?
आज महाराष्ट्र राज्यामध्ये स्थानिक स्वराज्याच्या प्रथम टप्प्याच्या निवडणुकाची आचारसंहिता डिक्लेअर झालेली आहे. त्या अनुषंगाने धाराशिव जिल्ह्यात नगरपंचायत व नगर परिषदेची आचारसंहिता डिक्लेअर झालेली आहे. त्यानिमित्ताने Republican Party of India Democratic पक्षाच्या वतीने उमेदवारांची चाचपणी करण्यासाठी या ठिकाणी आम्ही बैठक आयोजित करण्यात आली होती. आणि त्या बैठकीच्या निमित्ताने आम्ही पुढील रूपरेषा निवडणुकीच्या संदर्भात ठरवलेली आहे.
शहरातील किती जागेवर निवडणूक लढवणार आणि किती उमेदवार आपण देणार आहात?
आता या निमित्तानं, या बैठकीच्या निमित्तानेच आम्ही आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. आता कार्यकर्ते, स्थानिक कार्यकर्ते, पदाधिकारी जे काही सांगतील त्याच्यावर पक्ष विचार करून पुढचा निर्णय घेईल.